Chemical free roll ice cream, smoke biscuit, smoke biscuit, tawa ice cream, tawa ice cream, smoke biscuit, smoke biscuit.
आवाज आवडला तरच साहेब टाळ्या वाजवा. मराठीतले कलाकार मकरंदजी अनासपुरे आले तर अनासपुरे काय म्हणणार? याला काय अर्थ आहे? <laughs> आगा बाबा काय करते आहे आणि लोक काय करते आहे? मराठीतले कला लक्ष्मीकांत बेर्डे. आयला बोंबला सगळ्यांना वाटत आयला लोक काही टाळ्या पण वाजत नाही. आयला परत आला सगळ्यांना. किती जण इथं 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 महिला बहिणी, जो गौतमी पाटीलचा फॅन असणार त्याला माझ्याकडून भेटणार 5000 बक्षीस. द्यायचं नाही, फक्त बोलायचं. त्याला टाळ्या असणार. तुम्हाला सांगते मी होतो ना घरात टिकली, दुसरी असते तर कधीची निघून गेली असते. बरोबर आहे ना सर? महिलांचा हर घरामध्ये हेच वाक्य असतंय. जाता जाता गौतमी पाटील यांचा डान्स होणार आहे. कुठलं गाणं घ्यायचंय तुम्ही सांगा. पब्लिकनी सांगितलं तेच गाणं घ्यायचं. कुठलं गाणं घ्यायचंय? मुलीपैकी सांगा कुठलं गाणं घ्यायचंय. जोरदार टाळ्या झाला पाहिजे, सगळ्यांच्या खणखणीत टाळ्या झाला पाहिजे. म्युझिक लावायचं आहे.
हे बघ, 10 रुपयाला इथे वस्तू आहे, घेते का?
तयार राहायचं आहे. आणि
उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे.
आणि उंबर तिथपर्यंत आलो, पण या तिघांनाही पाहिलं आणि त्याच्यानंतर म्हटलं नाही, आपण शांतच बसलेलं बरं. काय इकडे किती दिवस झोपणार नाही आता? मजा येते की नाही?
दादा म्हणतोय, अवधूत दादा म्हणतोय नेहमी, परत एकदा मी म्हणायला लावतो तुम्हाला, सबसे कातील. मी जरा गौतमीला 2 मिनिटं जर ती इथे असेल तर तिला आमंत्रित करतो. चेंजिंगला गेलेली होती आपण थोड्या वेळानंतर तिच्या बरोबर अट्रॅक्ट होऊया. आणि खूप छान श्री बालाजी इव्हेंट्सच्या माध्यमानं हा संपूर्ण शहापूर महोत्सव इथे साजरा होतोय. आणि पहिल्याच दिवशी शुक्रवार असून, वर्किंग डे असून, मुंबईपासून थोड्या अंतरावर का असेल ना, पण चाकरमानी आहेत, व्यावसायिक आहेत, गर्दी करतात, पहिल्या दिवसापासूनच गर्दी आहे. तर खूप छान. मी आमंत्रित करतोय शिवसेनेच्या गटनेत्या सन्माननीय कामिनीताई सावंत आणि सौभाग्यवती मोहिनीताई भगत यांचं शब्दसुमनांनी मी या शहापूर महोत्सवात स्वागत करतो. आणि घरून कोण कोण आले? घरी कोण नाचतं तुझ्या व्यतिरिक्त? वाटलंच होतं. आणि नाचवतो कोण? तुम्ही काय असताय? तुमच्या घरात काय परिस्थिती वेगळी नाहीये. सगळ्यांच्या घरात, माझ्या घरात सकट हीच परिस्थिती आहे. करोनाच्या काळामध्ये किती, thank you बरे, thank you, thank you. करोनाच्या काळामध्ये कितीतरी घरांमध्ये अशी परिस्थिती होती, म्हणजे माझ्याही घरात होती, काय मी नाही म्हणणार नाही.